अंबरनाथ शहरात गेल्या पाच दिवसांपासून सफाई कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी संप पुकारला आहे. त्यामुळे अंबरनाथ शहरात कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. असे असताना अंबरनाथ पूर्व महालक्ष्मी परिसरात न्यू शिवमहिमा अपार्टमेंटच्या रहिवाशांनी त्यांच्या परिसरात साचलेला कचरा स्वखर्चाने आणि श्रमदानाने उचलून त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावली. एवढंच नव्हे तर परिसरात कोणीही कचरा टाकू नये म्हणून रहिवाशांनी दोन दोन तास स्वतःची रात्रीची ड्युटी लावून घेत रात्री जागून पहारा देऊन इतरांनीही कचरा टाकू नये म्हणून जनजागृती केली. न्यू शिवमहिमा, उमिया तसेच आनंद विहार अशा या तीन सोसायट्यांनी मिळून आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी ही मोहीम सुरू केली. त्यामुळे या तीनही सोसायटी आज आनंदाने कचरामुक्त होऊन महाशिवरात्र साजरी करत आहेत. यावेळी त्यांनी कचऱ्यामुळे झालेला त्रास आणि त्यातून कशी सुटका करून घेतली याची सविस्तर माहिती दिली आहे. तसेच इतरांनीही पालिकेची वाट न पाहताच आपला परिसर कचरामुक्त करण्यासाठी ही मोहीम राबवावी असे आवाहन केले आहे. त्यांचा हा आदर्श नक्कीच अंबरनाथ शहरातील इतर सोसायट्यांना घेण्यासारखा आहे. कचऱ्यामुळे रहिवाशांना नेमका काय त्रास होत होता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
खरं तर आम्हाला शिवमहिमा आणि आनंद विहार या दोन्ही सोसायट्यांचा हा जो मध्ये रस्ता आहे रहदारीचा, तर तिथे लक्ष्मीनगरच्या रहिवाशांना एक घाणेरडी सवय लागलेली का येता जाता कचरा टाकायचा. याच्यामध्ये कचरा टाकणं म्हणजे ते कदाचित मुद्दाम पण नसतील टाकत, कारण तिथे घंटागाडी जात नाही आहे किंवा म्युन्सिपाल्टीचे कर्मचारी कचरा उचलत नाही आहे त्यांचा, आणि मग कालांतराने ते लोक रस्ता आणून आमच्या इथे टाकायचे. तो जो कचरा होता तो साठून साठून जो आम्हाला दोन बिल्डिंगला त्रास होतो, अतिशय दुर्गंधी आणि मच्छरांची एकदम बेसुमार पैदास व्हायला लागली. त्याच्यामुळे आम्हाला इकडच्या साईडचे जे दरवाजे खिडक्या खुलतात ते बंद ठेवावे लागायचे, आणि जर चुकून एखाद्या वेळेस वेगळं उघडं राहिलं तर मच्छरांचा एवढा हे होता प्रादुर्भाव होता घरामध्ये का आमच्या बिल्डिंगमध्ये दोन तीन पेशंट डेंग्यूचे झालेले आहे, मलेरियाचे झालेले आहे, आणि शिवाय दुर्गंधी.
मी शिवमहिमाची रहिवासी आहे. हा कचरा अभियान आमच्या इथे पुरुषांनी राबवला, त्यामागे त्यांचं खूप मोठं हात आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की ते लोक दिवसभर काम करतात, परत रात्री येतात, रात्री पण आई पायीनी ते दोन दोन तास बसतात रस्त्यावरती खुर्च्या टाकून, त्यांना आरामच भेटत नाही आहे. आम्हाला महिलांना पण त्या कचऱ्याचा खूप त्रास झाला, मुलं आजारी पडले, कचरा उचलायला घंटागाडी येत नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की घंटागाडी येत नाही तर लोकांनी इथे आणून कचरा टाकला, तो कचरा घंटागाडीने न उचलल्यामुळे तो कचरा सगळा रस्त्यावर आला. रस्त्यावर आल्यामुळे चालणारे लोक पण हेच बोलत होते की हे बिल्डिंगमध्ये लोक कसे राहतात.
की आमच्या गेटवर मच्छीवाला बसत होता, तो घाण पाणी सगळं इकडे लोटून द्यायचं, त्याची दुर्गंधी वेगळी, त्याच्यामध्ये जो ते तो कचरा टाकायचा, त्यामुळे आमच्या बिल्डिंगमध्ये जो एक प्रकारचा घाण वास आणि मच्छर वाढला होता, त्यामुळे आम्ही आमच्या विंडो ओपन करू शकत नव्हतो. म्हणून मला हे म्हणायचं आहे की कचरा आम्ही तर बंद केलं आहे, पण किती दिवस आमची लोकं इथे ड्युटी करतील?
सो त्याच्यावर आम्हाला नगरपालिकेकडनं काय मिळेल की प्रत्येक वेळी आम्ही बसू शकत नाही आहे, तर त्यांनी पण काहीतरी असं केलं पाहिजे की त्या कचऱ्यासाठी त्यांनी पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की आमची लोकं येऊन तर करतायत, आता एवढं सगळं सुशोभीकरण केलं आहे, छान भिंती रंगवल्यात, पण ते किती दिवस बसतील इथे? तर नगरपालिका काय करू शकते त्याच्यासाठी? आणि त्या मच्छीवाला किंवा हे जे कचरा टाकणारी लोकं आहेत त्यांच्यासाठी ती लोकं काय करू शकतात?
आज आम्ही इथे जे कार हे राबवलेलं आहे कचऱ्याचा, आज तिकडून सर्व लोक येऊन इथे जे कचरा टाकत होते, महालक्ष्मीनगरमधील सर्व चाळीतले रहिवासी सगळे येऊन इथे जे कचरा टाकत होते त्याच्यावर कुठेतरी बंधन लागावं म्हणून शिवमहिमा सोसायटी, उमिया कृपा, आनंद विहार या सगळ्यांनी आम्ही पुढाकार घेऊन आज आम्ही हा कचरा इथं टाक आम्ही स्वखर्चाने उचलून हा बाहेर नेऊन टाकलेला, स्वखर्चाने बाहेर नेऊन टाकलेला आहे. तसेच आता आम्ही कामावर जाऊन आठ तास ड्युटी करून सर्व कोण मुंबईला जातो, कोण अंबरनाथ, कोण जिथे कोणी असेल तिथून येऊन फ्रेश होऊन परत इथे सगळ्यांनी, महिला वर्ग असेल, आम्ही ज प्र ज हे असो, तर सगळ्यांनी आम्ही तो ड्युट्या प्रत्येकाने दोन दोन तास तीन तीन तासाच्या लावून रात्री एक एक वाजेपर्यंत जागून आम्ही इथे कचरा न टाकण्याचं एक आवाहन करत होतो पब्लिकला आणि पब्लिकनी आम्हाला तसा प्रतिसाद दिलेला आहे. सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री एक वाजेपर्यंत आम्ही सतत असा हे जनजागृती करत होतो आणि आम्ही स्वतः सोसायटीकडनं दोन्ही साईडनी जर स्वच्छता राहावी, कुणाला तरी काय मनाला वाटावं की बाबा कचरा टाकू नये, यामार्फत आम्ही दोन्ही साईडनी कलर, भिंतींना पण कलर मारून टाकलेला आहे.
आज या ठिकाणी आम्ही बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी या राहतो आहे. Anand Vihar four A four B, Shivmahima society, Umiya Krupa society या ठिकाणी राहत असताना आम्ही नगरपालिकेला भरघोस टॅक्स भरतो आहे दरवर्षी, तरी पण आम्हाला त्या नगरपालिकेकडनं ज्या सोयीसुविधा मिळायला पाहिजेत त्या सोयीसुविधा नगरपालिकेकडनं मिळत नाहीत. या ठिकाणी मागे जी वसाहत आहे त्या वसाहतीतले लोक ते या ठिकाणी आणून आमच्या क रस्त्यावर कचरा टाकतात. कचऱ्याचा अक्षरशः ढिगारा साचला होता. अशातच अंबरनाथ नगरपालिकेची कर्मचाऱ्यांची जी स्ट्राईक चालू होती, स्ट्राईक चालू असल्यामुळे या ठिकाणी कोणताही नगरपालिकेचा कर्मचारी अधिकारी या ठिकाणी फिरकला नाही. ही परिस्थिती अखंड अंबरनाथमध्ये आज अख्खा अंबरनाथ कचऱ्याने व्यापलेला आहे. आम्ही तोडगा असा केला की आमच्या या नगरपालिकेच्या भरोश्यावर न राहता आज जे आमच्याकडे बाजूच्या सोसायटीमध्ये डेंग्यूचे पेशंट सापडले, मच्छरचा सगळा पूर्ण प्रभाव वाढलेला होता, या ठिकाणी लोक आजारी पडायला लागले होते. आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं यायचं खाली, हा कचरा आम्ही स्वतःहून उचलला. परत जो कचरा लोक टाकायला येत होती त्या लोकांना कचरा टाकण्यापासून रोखलं. कामावरून यायचं, रात्री दोन दोन वाजेपर्यंत इथे जागून पहारा द्यायचा, पहाटे परत पाच वाजता आम्ही येऊन इथे उभं राहणार. लोक कचरा टाकल्यापासून त्यांना रोखण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आले. शिवमहिमा सोसायटीचे अध्यक्ष मोरे साहेब, सेक्रेटरी हिरामन जाधव साहेब यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या स्व लोकांना सगळ्यांना सांगितलं, त्यांच्या लोक सगळी लोकं या ठिकाणी दिवस रात्र पहारा देत होती. आळीपाळीने दुट्या लावून जसं काही आपल्याला कोणी काम दिलेलं या प्रकारे ते स केलं आणि स्वतःहून श्रमदान करून हा कचरा जो ढिगारा लागलेला होता तो कचरा उचलला गेला. आम्ही स्वतःहून उचललं, साफसफाई केली. स्वखर्चाने आम्ही या दोन्ही बाजूला कलर केलं. कलर करून जो कचऱ्याचा ढिगारा लावला, गोण्या भरलेल्या होत्या त्या गोण्या उचल्या, पैसे देऊन आम्ही टेम्पो केला आणि ते का कचरा बाहेर फेकला.
तुमच्याही परिसरात कचरा साचला आहे का? तुम्हालाही कचऱ्यातून मुक्ती हवी आहे का? हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटते? व्हिडिओ आवडल्यास नक्की मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.